नैसर्गिक अधिवासात असणाऱ्या मगरी रोडवर बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये आल्याच्या अनेक वार्ता अनेक प्रसारमाध्यमांमध्ये प्रसारित झाल्यात. अशीच एक घटना घडली, ज्यामध्ये पाण्याच्या प्रवाहातून एक अजस्त्र मगर धरणाच्या प्रवाहात अडकली. ही धक्कादायक घटना घडली आहे रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील शिरगावच्या धरणात. शिरगाव धरणाचे दरवाजे उघडल्यावर पाण्याच्या प्रवाहामधून प्रचंड मोठ्या आकाराची एक मगर पाण्याच्या प्रवाहासोबतच खाली येऊन प्रवाहात अडकली. मात्र पाण्याच्या प्रवाहासोबत आलेल्या मगरीला पाहताच स्थानिक नागरिकांनी वन विभागाला संपर्क साधला. स्थानिक नागरिक आणि दापोली वन विभागाच्या रेस्क्यू टीमच्या सहाय्यानं मगरीला पिंजऱ्यात व्यवस्थितरित्या जेरबंद करण्यात आलं. वन विभागाच्या रेस्क्यू टीमनं मगरीला पिंजऱ्यात कैद केल्यानंतर मगरीची तपासणी केली. मगर सुस्थितीत असल्याचं समजताच तिला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलंय.